शिवसेनेचे दिग्गज उमेदवार हेमंत गोडसे यांना नाशिक मतदारसंघात टक्कर देईल असा कोणताही उमेदवार नाहीये. राजाभाऊ उर्फ पराग वाजे यांना उबाठा गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. गोडसे यांच्या तुलनेत वाजे कुठेही बसत नाहीत. गोडसेंचा मतदारसंघातला आवाका मोठा आहे, तर वाजे केवळ सिन्नर तालुक्यापुरतेच मर्यादित आहेत. त्यांचा नाशिक लोकसभा मतदारसंघाशी कोणताही संपर्क नसल्याने पहिल्या फेरीपासूनच त्यांचा पराभव निश्चित मानला जातोय. सिन्नर मतदारसंघातून जनतेने वाजे यांना विधानसभेत एकदा पाठवलं, पण कोणतेही विकास कामे त्यांनी केली नाहीत. जनतेच्या कोणत्याही प्रश्नाला त्यांनी तडीस नेलं नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. ज्या उमेदवाराला विधानसभा जिंकता आली नाही तो उमेदवार लोकसभा कशी जिंकेल, अशी जोरदार चर्चा नाशिकच्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. असा नापास उमेदवार उबाठा गटाने दिलाय. त्यातच विजय करंजकर यांनी उबाठा गटातून बंडखोरी केली आहे. नाशिक शहरात त्यांचा दबदबा आहे, अनेक वार्डात त्यांचा प्रभाव आहे. त्याचा उबाठा गटाला फटका बसणार हे निश्चित. एकूणच नाशिकच्या विकासाची दूरदृष्टी असलेल्या गोडसे यांच्यापुढे राजाभाऊ वाजेंचा निभाव लागणारच नाही. नाशिकमध्ये शिवसेनेचा भगवा फडकणार ही काळ्या दगडावरची रेष आहे.